नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारी खमंग खुसखुशीत स्वीटकॉर्नची पुरी. ही पुरी खायला खूप छान लागते, तसेच दोन ते तीन दिवस आरामशीर टिकते. पुरी बनवण्यासाठी इथे मी दोन मक्याच्या कणसाचे दाणे काढून घेतले आहेत. पुरीसाठी आपल्याला स्वीटकॉर्न म्हणजेच गोड मकाच वापरायची, कारण स्वीटकॉर्नच्या पुऱ्याची चव खूप छान येते. कपाने मोजलं तर हे दोन कप मक्याचे दाणे आहेत. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. इथे मी सगळी मका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे. यामध्येच आपण घालणार आहोत दहा ते बारा लसूण पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच एक चमचा जिरे घालून हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊ. इथे मी मक्याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. हे मिश्रण वाटताना यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. हे सगळं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्यातील सगळं मिश्रण मी बाउलमध्ये काढून घेतलंय. आता यामध्येच आपण घालणार आहोत एक कप बेसन पीठ आणि एक कप गव्हाचं पीठ. नंतर लागेल तसं गव्हाचं पीठ आपण यामध्ये वाढवणार आहोत. पुऱ्याला छान रंग येण्यासाठी पाव चमचा हळद घालू. तसेच इथे मी एक चमचा ओवा हातावर चोळून यामध्ये घालणार आहे. ओवा घातल्यामुळे पुऱ्या छान खमंग लागतात. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि भरपूर बारीक कट केलेली कोथिंबीर घालू. आता हे सगळं मिश्रण छान एकजीव करून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. यामध्ये लागेल तसं गव्हाचं पीठ घालून आपल्याला पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पीठ भिजवताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आपण तयार केलेल्या मक्याच्या मिश्रणातच हे पीठ भिजवून घ्यायचे. इथे मी पिठाचा घट्ट असा गोळा मळून घेतलाय. आता यावर थोडंसं तेल घालून हे पीठ तेलामध्ये चांगलं मळून घेऊ, म्हणजे पीठ छान मऊ राहील. एवढं पीठ भिजवण्यासाठी मला एक कप बेसन पीठ आणि तीन कप गव्हाचं पीठ लागलं आहे. इथे मी थोडंसं घट्टच पीठ भिजवलं आहे. आता आपण लगेच याच्या पुऱ्या बनवायला घेऊ. त्यासाठी आपण चपातीसाठी जेवढं पीठ घेतो तेवढाच पिठाचा गोळा घेऊन हातावर गोलाकार करू. आता याची आपण लगेच चपाती बनवून घेऊ. हे पीठ लाटताना पोळपाटाला चिकटू नये म्हणून मी थोडंसं गव्हाचं पीठ याला लावलं आहे. आता याची आपण चपाती लाटून घेऊ. पीठ लाटताना एकसारखी बाजू पलटत राहायची आहे, म्हणजे चपाती व्यवस्थित लाटली जाते आणि पीठ पोळपाटाला चिकटत नाही. तुम्हाला हवं असेल तर पिठाचे छोटे छोटे गोळे करून त्याच्याही तुम्ही पुऱ्या लाटू शकता, परंतु या पद्धतीने पुऱ्या केल्या तर पुऱ्या छान एकसारख्या होतात, म्हणून मी या पद्धतीने पुऱ्या बनवत आहे. मी एकदम पातळ अशी चपाती लाटून घेतली आहे. आता एक डब्याचं झाकण घेऊन याने आपण पुऱ्या कट करून घेऊ.
इथे मी या पद्धतीने चपातीच्या पुऱ्या कट करून घेतल्यात आणि कडेचं पीठ बाजूला काढून घेतलंय. या पुऱ्या तळण्यासाठी मी सुरुवातीलाच गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालंय. आता यामध्ये या पुऱ्या घालू. या पुऱ्या तेलावर लगेच तरंगतात, त्यामुळे झारीने यावर तेल लोटत राहायचे, म्हणजे पुऱ्या व्यवस्थित तळल्या जातील. मी दोन ते तीन मिनिटे छान सोनेरी रंग येईपर्यंत पुऱ्या तेलामध्ये चांगल्या तळून घेतल्यात. आता या पुऱ्या आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. या पुऱ्या दोन ते तीन तास अशाच टम्म फुगलेल्या राहतात आणि खायलाही खुसखुशीत लागतात. परंतु तुम्हाला जर कुरकुरीत पुरी आवडत असेल किंवा प्रवासात नेण्यासाठी पुऱ्या बनवायच्या असतील तर एकदम पातळ पुऱ्या लाटून मग तळून घ्या. मी याच पद्धतीने बाकीच्या सगळ्या पुऱ्या तयार करून घेतल्यात. इथे आपल्या टम्म फुगलेल्या खुसखुशीत स्वीटकॉर्नच्या पुऱ्या तयार आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.